यंदाचे सण उत्सव साजरे करूया रॉयल आउटफिट सोबत.
अगदी अत्यल्प काळात युवा वर्गाच्या पसंतीस उतरलेले अग्रगण्य नाव म्हणजे रॉयल आउटफिट.
रेडीमेड कपड्यांमध्ये नवीन डिझाईन, फॅशनेबल ड्रेस, नवीन ट्रेंड, सणांसाठी कुर्ते, त्यात fancy kurta set, chikankari kurta set, khadi kurta set उपलब्ध, तेही वाजवी किमतीत. रॉयल आउटफिट आता लेडीज वेअरमध्येही सेवेत दाखल झाले आहे. युवा तरुणींसाठी नवनवीन आकर्षक व्हरायटीमधील व सर्व नवीन पॅटर्नमधील readymade dress, jeans top, Anarkali kurti, straight cut kurti, three cut kurti, double shade kurti, chikankari kurti, chiffon kurti, Badhani kurtis उपलब्ध.
सिन्नर व उत्तर महाराष्ट्रात एकूण 9 शाखा असलेली आपले आवडते व ग्राहकांच्या पसंतीस उतरलेले एकमेव परिपूर्ण दालन म्हणजे रॉयल आउटफिट. या सणासुदीत युवा वर्गाची खरेदी म्हणजे रॉयल आउटफिटमध्येच.
आमचा पत्ता: रॉयल आउटफिट, मुख्य शाखा, सप्तशृंगीनगर, सिन्नर नायगाव रोड, गोविंद गोपाळ लॉन समोर, सिन्नर.
अधिक माहितीसाठी संपर्क स्वरूप शितोळे, मोबाईल नंबर 8999255592.
सिन्नर तालुक्यातील नांदूरशिंगोटे येथे रविवार दिनांक 23 ऑक्टोबरच्या मध्यरात्रीच्या सुमारास 2 ते 3 ठिकाणी 6 ते 7 जणांनी सशस्त्र दरोडा टाकल्याची घटना उघडकीस आली. या घटनेत काहींना मारहाणीसह लाखो रुपयांचा ऐवज दरोडेखोरांनी लुटला. ऐन सणासुदीत दिवाळीच्या काळात अशी घटना घडल्याने परिसरात दहशत पसरली आहे. घटनेची माहिती मिळताच नाशिक ग्रामीण पोलीस अधीक्षक शहाजी उमप, अतिरिक्त पोलीस अधीक्षक माधुरी कांगणे, पोलीस उपविभागीय अधिकारी सोमनाथ तांबे यांनी घटनास्थळी धाव घेत पोलीस तपासाच्या सूचना दिल्या. सिन्नर तालुक्यातील नांदूरशिंगोटे परिसरात रविवार दिनांक 23 ऑक्टोबर लक्ष्मीपूजनाच्या पूर्वसंध्येला 2 ते 3 ठिकाणी मध्यरात्री 1 ते 2 वाजेच्या दरम्यान काही दरोडेखोरांनी सशस्त्र दरोडा टाकत सोन्यासह लाखोंचा ऐवज लुटल्याची घटना घडली. 7 ते 8 दरोडेखोरांनी नांदूरशिंगोटे परिसरात रात्रभर धुमाकूळ घातल्याने परिसरात दहशत निर्माण झाली आहे. अज्ञात दरोडेखोरांनी चाकू, कुऱ्हाडी, लाठ्याकाठ्यांचा वापर करत 2 महिलांसह 3 ते 4 जणांना गंभीररित्या जखमी केले. दरोडेखोरांनी 5 घरांना लक्ष्य करण्याचा प्रयत्न केला, मात्र 2 बंगल्यात त्यांनी धाडसी घरफोडी केली. सुमारे 2.5 तास दरोडेखोरांनी मोठी दहशत निर्माण केली होती. त्यांच्या हालचाली परिसरातील CCTV कॅमेऱ्यात कैद झाल्या. एका बंगल्यात दरोड्याचा प्रयत्न अयशस्वी झाल्याने दुसऱ्या बंगल्यात शिरताना त्यांच्या हालचाली स्पष्ट दिसत आहे. दरम्यान दरोडा घालताना दरोडेखोर व शेळके परिवारातील सदस्यांची झटापटी झाल्या.
जुन्या चास रोडलगत बांधकाम व्यावसायिक संतोष कांगणे यांच्या कैलास मूर्ती नावाच्या बंगल्यात दरोडेखोरांनी टार्गेट करत 10-12 तोळे सोने तसेच 2.75 लाख रुपयांची रोकड त्यांनी लांबवली. कांगणे यांच्या घरातही सुमारे 20 ते 25 मिनिटे दरोडेखोरांनी धुमाकूळ घातला आणि चाकूचा धाक दाखवत मारण्याचा प्रयत्न केला. घरातील लहान मुलांनाही त्यांनी लक्ष्य केले. चाकूच्या धाकाने कुणाचाही त्यांना प्रतिकार करण्याची हिंमत झाली नाही. त्यानंतर दरोडेखोरांनी नाशिक पुणे हायवेलगत अवघ्या 1000 फुटावरील असलेल्या वाळके वस्तीवरील बंगल्याला लक्ष्य केले. रमेश लक्ष्मण शेळके हे नुकतेच 2 दिवसापूर्वी नवीन बंगल्यात प्रवेश करून राहण्यासाठी आले होते. दरोडेखोरांनी बंगल्याचा मुख्य दरवाजा तोडून आत प्रवेश करत शेळके यांच्या मातोश्री इंदुबाई शेळके यांना धमकावत कानातील सोन्याचे काप ओरबडून नेले. तसेच त्यांना मारहाण करून शेळके यांच्या बेडरूमचा दरवाजा बंद करून घेतला. मात्र त्यांची मुलगी आरोशी हिने दरवाजा उघडल्याने बाहेर येताच दरोडेखोर व त्यांच्यात झटापट झाली. यावेळी 6 ते 7 दरोडेखोरांचा शेळके परिवाराने प्रतिकार केल्याने दोघे जण जखमी झाले. सकाळी दरोड्याची माहिती मिळताच नाशिक ग्रामीण पोलीस अधीक्षक शहाजी उमप, अतिरिक्त पोलीस अधीक्षक माधुरी कांगणे, निफाड येथील पोलीस उपविभागीय अधिकारी सोमनाथ तांबे, सिन्नरचे पोलीस निरीक्षक संतोष मुटकुळे यांनी घटनास्थळी भेट देत डॉग स्क्वॉडला पाचारण करून पोलिसांना तपासाच्या सूचना केल्या. सदरील घटनेतील CCTV फुटेजच्या आधारे पोलिसांनी सूत्रे फिरवली असून धाडसी घरफोडीच्या घटनेमुळे परिसरात घबराटीचे वातावरण पसरले आहे. SN न्यूजसाठी सुरेश कपिले.
मला वाटतं काहीतरी 1:45 2च्या दरम्यान असेल ती. आणि त्यानं दरवाजा उघडला. मी त्यांना काय म्हणते, कोण आहे बाबा तुम्ही, पाहुणे आहे का कोण आहे? तर म्हणते काय नाही, गप बस, हे काढ. मी दिलं हे काढून. आणि ते एक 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 म्हणजे 6 जण आले आतमध्ये. आणि मग म्हणले तुम्हाला काय आता दिलंय ना, पण आम्हाला मारू हाणू नका म्हणले बाबा. मग ते म्हाताऱ्याच्या बेडरूममध्ये घुसले आणि आमचं सगळं तिडंच होतं, 10 तोळे सोनं होतं, पैसे होते. आणि म्हाताऱ्याच्या तिडं सगळी उचक पाचक केली. म्हाताऱ्याला चाकू दाखवला, मलाही दाखवला, बोलू नको नाही तर तुला मारू. त्याच्या दरवाजाची कडी लावली. मग तो म्हणतो दार उघड, दार उघड. आता मी तिकडं होते आणि त्या पुरीनं दार उघडलं, त्या पुरीला म्हणून तुला मारून टाकू आम्ही. तिच्या कानातलं काढलं. आणि मग संतोष बाहेर आला, त्याच्यावरही बी मारायला धावली, त्याच्या बायकोला बी मारायला धावले, मार तिच्या हाताला चाकू लागला.
उघडलं दार उघडल्यावरती मग त्याने पटपट पटपट बाहेर आणले काही आम्ही. मग ते ते आम्हाला दगड मारी, आम्ही त्यांना दगड मारत मारत मग असं साईडला करत पाठीमागून बॅक साईडला नेत इथपर्यंत नेलं आणि तिथून मग अंधारात गायब झाले. इकडे एक गाडी होती, पाहून त्यांनी पाहिली, तो लगेच गाडीला सेल मारून पुढे गेला. मग इकडून फोन फिरवता हे करता मग ते गायब झाले एक वेळेस.
आहे ना, म्हणजे मला 2:28ला फोन आला, तर त्याच्या आधी 5-1 मिनटं चालू होतं त्यांचं दार वगैरे तोडून आहे ना, जी आरुषी म्हणजे 3 पोरं आहे ना, हे बाहेर झोपलेले होते हॉलमध्ये, तर त्यांना ती 5 जणांनी घेरलं होतं आणि त्यांना गप्प बसा वगैरे, तर आमची आरुषी ती ओरडायला लागली, तर त्यांना फटकवायला लागली. आणि म्हातारा माणूस 2 बेड होते ना, एका बेडमध्ये रमेश अण्णा आणि ते वहिनी ते झोपेले होते, त्यांची कडी लावून घेतली होती. आणि एक बेड जो होता ना तो ओपनच होता ना, म्हातारीचा दरवाजा उघडा होता, तर मग ते 1-2 जण तिकडे जाऊन म्हातारीचं ते कानातलं ओढ हे कर, तिला फटकवलं. मग ही म्हण यांनी प्रतिकार चालू केल्यावरती त्यांचं काय झालं का म्हातारीने पण रमेश वगैरे असा आवाज चालू केले, मग त्यांना जाग आली, मग त्यांनी पण ओरड चालू केली. मग मला फोन आला त्याचा 2:28ला. 2:28ला फोन आल्यावर मी घरात सांगितलं आणि बाहेर आलो. बाहेर आल्यावर इथं येऊन शिव्या वगैरे द्यायला आणि दगडफेक चालू केली. तर दरवाज्यात 1-2 जण आले, लगेच त्यांनी पाहिलं, लगेच पाठीमागून भाऊने आवाज दिला शिव्या द्यायला चालू केल्यावरती का बरेच जण यायला चालू झाले वाटतं. मग त्यांनी तिला सोडलं आणि बाहेर यायला चालू झाले. मग लगेच आरुषी त्यांनी तिकडनं दगड वगैरे फेक केली, त्याच्यामध्ये माझ्या हाताला, नंतर इथे पोटाला, त्याच्यानंतर इथे पायांना वगैरे लागलं. <clears throat> त्यानंतर रमेश अण्णाच्या इथे चाकूचा वार झाला, एक इथं पाठीत झाला असं आहे. आणि पण जबानमध्ये आम्ही ते देव वगैरे काही आजीच्या कानातलं, गळ्यातलं हार वगैरे, काही रक्कम वगैरे नेलेली नाही. आम्ही तेव्हापासून जागेच आहे असं.
तिकडे मारझोड झाली, त्यांना हे झाली ना, ओरडा केला, फोन केले, मग लोक आजूबाजूचे जमा झाले, ते एक हत्यारबंदी.
रात्री 2 वाजेच्या सुमारास सुमारे 6 ते 7 दरोडेखोरांनी समोरच्या हॉलचा दरवाजा तोडून आतमध्ये प्रवेश केला. आतमध्ये प्रवेश केल्यानंतर हॉलमध्ये आई आणि 2 मुलं झोपलेली होती. आईने त्यांना विचारलं, काय रे बाबा नो, काय काम आहे एवढं रातचं इकडं? ते म्हणा काय नाही ग. आईच्या लगेच असं चाकू दाखवला आणि गळ्यातलं काय काय ते काढून दे. तिथून गेल्यानंतर हॉलमध्ये गेले. हॉलमध्ये वडील झोपले होते. वडिलांना उठवलं. वडिलांना सांगितलं काय काय घरामध्ये तेवढं गपचिप काढून दे, नाही तर तुला लगेच इडच मारील म्हणा. तरी मग वडिलांनी थोडा प्रतिकार केला, परंतु त्यांनी वडिलांच्या पण छातीवर आणि पोटावर काठीने मार केला. त्यानंतर काठीने मार केल्यानंतर इथं घरामध्ये असं काहीतरी आवाज आल्याचा भास झाला. त्यामुळे माझी पत्नी आणि आम्ही दोघं उठलो, परंतु आमच्या बेडरूमला त्यांनी बाहेरून कडी लावली होती. कडी लावली, ती कडी उघडायसाठी मुलीला मी 2-3 वेळेस आवाज दिला, शुभ्रा दरवाजा उघड, दरवाजा उघड. पण ती उघडायला ती मोठमोठ्याने रडायला लागली.
यंदाचे सण उत्सव साजरे करूया रॉयल आउटफिट सोबत.
अगदी अत्यल्प काळात युवा वर्गाच्या पसंतीस उतरलेले अग्रगण्य नाव म्हणजे रॉयल आउटफिट.
रेडीमेड कपड्यांमध्ये नवीन डिझाईन, फॅशनेबल ड्रेस, नवीन ट्रेंड, सणांसाठी कुर्ते, त्यात fancy kurta set, chikankari kurta set, khadi kurta set उपलब्ध, तेही वाजवी किमतीत. रॉयल आउटफिट आता लेडीज वेअरमध्येही सेवेत दाखल झाले आहे. युवा तरुणींसाठी नवनवीन आकर्षक व्हरायटीमधील व सर्व नवीन पॅटर्नमधील readymade dress, jeans top, Anarkali kurti, straight cut kurti, three cut kurti, double shade kurti, chikankari kurti, chiffon kurti, Badhani kurtis उपलब्ध.
सिन्नर व उत्तर महाराष्ट्रात एकूण 9 शाखा असलेली आपले आवडते व ग्राहकांच्या पसंतीस उतरलेले एकमेव परिपूर्ण दालन म्हणजे रॉयल आउटफिट. या सणासुदीत युवा वर्गाची खरेदी म्हणजे रॉयल आउटफिटमध्येच.
आमचा पत्ता: रॉयल आउटफिट, मुख्य शाखा, सप्तशृंगी नगर, सिन्नर नायगाव रोड, गोविंद गोपाळ लॉन समोर, सिन्नर.
अधिक माहितीसाठी संपर्क स्वरूप शितोळे, मोबाईल नंबर 8999255592.